आपल्या शिरोळ तालुक्यात निमशिरगाव गावामध्ये सांगली कोल्हापूर बायपास हायवे पासून फक्त दोनशे मीटर आत असणारी अठ्ठेचाळीस गुंठे बागायत शेती विकायची आहे एक मालक एक उतरा व कोरा सात बरा असल्यामुळे ना नावावर होण्यासाठी कोणतीही अडचण येणार नाही सध्या जमिनीमधील मक्क्याचे पीक काढलेले आहे या जमिनीला लाईट ला व पाण्यासाठी विहिरीचे व नदीचे पाण्याची सोय आहे हायवे पासून जमिनीपर्यंत येण्यासाठी चौदा फुटी रस्ता सोडलेला आहे या जमिनीचा एक टॉपचा विषय म्हणजे टायटल क्लिअर व आपल्या जमिनीपासून फक्त दोनशे मीटर अंतरावरून जाणाऱ्या सांगली कोल्हापूर बायपास हायवेचे रूपांतर नागपूर रत्नागिरी हायवे मध्ये होणार आहे त्यामुळे इन्व्हेस्टमेंटसाठी एक नंबर डिसिजन असणार आहे जमिनीचा प्रकार मुरमाड आहे पाण्याचा निचरा होतो त्यामुळे कोणत्याही पिकासाठी योग्य जमीन आहे आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी उसाची शेती केलेली आहे आपली ही जमीन फक्त हवेपासून दोनशे मीटर आत असल्यामुळे फार्म हाऊस बांधण्यासाठी योग्य लोकेशन आहे मालकांनी या जमिनीची अपेक्षित किंमत ही दोन लाख रुपये प्रति कुंटा अशी सांगितली आहे यामध्येही बैठकीत बसल्यावर हो कमी होतील जर तुम्हाला या प्रॉपर्टीचा मालक व्हायचं असेल तर स्क्रीन वर दिलेल्या नंबरवर कॉल करा व अधिक माहिती जाणून घ्या व तुम्हाला तुमची प्रॉपर्टी विकायची असेल किंवा खरेदी करायची असेल तर प्रॉपर्टी पत्रिकेला संपर्क करा प्रॉपर्टी पत्रिका सांगली जिल्हा